मालवणमध्ये संध्याकाळी एक सव्वा नऊच्या सुमारास सचिन बोराडकर नावाचे व्यक्ती होते. त्याला एक मुलगा देशविरोधी घोषणा देताना किंवा बोलताना मिळून आला होता. नंतर त्यांनी अधिक चौकशी केली आणि बाकीच्या लोकांच्या मदतीने त्याच्या घरी गेले असता त्याच्या घरच्यांनी देखील देशविरोधी काही वक्तव्य त्यांच्यासमोर केली. त्याच्या त्याच्या अनुषंगाने आपण मालवण पोलीस स्टेशनला तेवीस नंबर सी आर दाखल केलेला, एकशे शहाण्णव एकशे सत्त्याण्णव देशविरोधी घोषणा देणं आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्याच्यापैकी एक आरोपी अल्पवयीन आहे, दोन आरोपी हे सज्ञान आहेत. दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयामध्ये हजर केलेले आहे. त्याच्यानंतर संबंधित जो जे आरोपी होते याचा व्यवसायाच्या अनुषंगाने देखील कारवाई करण्याकरता नगरपालिका प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि नगरपालिकेने एकूण खात्री करून त्याच्यावर कारवाई देखील केलेली आहे.
ते कुठले स्थानिक याचा काय तपास तुम्ही करा.
त्यांच्याकडं कागदपत्र चेक केले असता त्यांच्याकडे मालवण येथील आधार कार्ड वगैरे सर्व मिळून आलेले आहेत. त्याच्या दृष्टीने त्यांचं मूळ गाव कुठलं आहे याचा तपास चालू आहे.
आपलं नाव आणि पत्ता. नाव आणि पत्ता.
माझं माझं नाव पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, मालवण पोलीस ठाणे.
आमचा एक मित्र आहे सचिन वराडकर म्हणून, त्याला जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्याला त्याला जेव्हा घटना कळली कळली आणि तो ह्या परप्रांतीय वस्तीत जाऊन त्याने यांना विचारणा केली की तुम्ही असं का बोलताय, का करताय. त्याच्यानंतर हे लोक त्यांच्या अंगावर आले. अंगावर आल्यानंतर त्याने थोडीशी हमरातुमरी झाली, पण त्यांनी आम्हाला सांगायला आला की तो फोन लावत होता मला, पण मला तुमचा माझा फोन काही कारणास्तव लागला नसेल म्हणून तो मला भेटायला आला हॉटेलला. मग आम्ही हे कळल्या कळल्या लगेच आम्ही तिकडनं बाहेर पडलो. जाताना आम्ही भाऊ सामंत किंवा आमचे बाकीचे विश्व हिंदू परिषद कार्यकर्ते, बाकी हिंदू समाज आपले जे लोक आहेत, तरुण मुलं, या सर्वांना एकत्र करून आम्ही त्यांना जाब विचारायला गेलो. जाब विचारायला गेल्या त्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या बाय म्हणजे ते तिथे कोण स्त्री होती, त्याला एवढा माज होता की तिकडे गेल्यावरती पुन्हा आपल्या हिंदू आपल्या याला भारताला आपल्या हिंदुस्थानला शिव्या द्यायला लागली. एकदम एवढ्या घाणेरड्या की आमच्या तोंडात पण तो शब्द येऊ शकत नाही, एवढ्या विचित्र भाषेत एवढ्या विचित्र त्यांनी सह्या द्यायला लागली, शिव्या द्यायला लागली. आमच्या मताप्रमाणे ते आपले भारतीय किंवा हिंदुस्थानी माणसं असू शकत नाही जी हिंदुस्थानला आपल्या भारताला शिव्या देत होती. म्हणून आम्ही त्यांना चांगला प्रसाद दिला, तिकडनं त्याला घेतला आणि त्याला आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आणि पोलिसांनी पण त्याच्यावर चांगल्या प्रकारे कारवाई केली. दुसऱ्या दिवशी त्याच्यावर आपल्या नगरपालिकेने पोलीस स्टेशनवरनं एक खूप सुंदर कारवाई केली आणि त्याचं आम्ही नक्की स्वागत करतो.
अशा घटना पुन्हा मालवण शहर किंवा SINDHUDURG जिल्ह्यात होऊ नये यासाठी आपण काही दक्षता घेणार?
हो, नक्कीच आम्ही सगळे हिंदू बांधव किंवा हिंदू समाजाच्या वतीनं जे जे आम्हाला अ, संशयास्पद लोक भेटतील. कारण ह्याच्यातली व- जी परप्रांतीय लोक आहेत ते शंभर टक्के संशयास्पद आहेत. त्यांच्याकडे एकाच आता आता आम्हाला जे मिळाले एकाच पत्त्यावरती म्हणजे एकाच आधार कार्डावरती आठ आठ नऊ नऊ लोक भेटत आहेत, ज्यांचे आधार कार्ड एकच आहेत. अशी जी बरीच माणसं इकडे फिरतात. आता पोलीस प्रशासन किंवा बाकीचे प्रशासन आपलं काम करत, पण आम्ही हिंदू म्हणून आमचं जे कर्तव्य आहे की ह्या लोकांना शोधून बाहेर काढणं आणि प्रशासनाच्या ताब्यात देणं हे आम्ही नक्की ह्या पुढे पण चालू ठेवणार आहोत. या यांना जोपर्यंत अद्दल घडत नाही, या लोकांना भीती वाटत नाही की आम्ही या गोष्टी केल्या नाही पाहिजे, निदान मालवणात तरी आपण आलं नाही पाहिजे, हे जोपर्यंत त्यांना कळत नाही तोपर्यंत आमचं चालूच राहणार आहे. आणि मालवण आम्ही पूर्णपणे या समाजकंटकांपासून मुक्त करणार आहोत.
मालवण शहरात ज्या नगरपालिकेची कार्ड त्यांच्याकडे मिळाले, आधार कार्ड, वोटिंग कार्ड, अशी इथल्या पत्त्यावरचे कार्ड त्यांना मिळतात कशी, हा तुम्हाला प्रश्न निर्माण नाही होत?
हे शंभर टक्के त्यांना राजकीय मत म्हणजे आपली मतपेटी वाढवण्यासाठी ह्या म्हणजे नाही, राज- राजकीय लोकांनी हे सगळं केलेलं आहे. राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी ह्यांना देतात, पण त्याच्यासाठी आमच्यासारख्या सामान्य हिंदू माणसाला या गोष्टीचा भरपूर त्रास होतोय. पण आम्ही ह्याच्यानंतर राजकीय माणसांना पण काय कोणालाच त्यांचा आधार कार्ड काय करा आम्ही करायला देणार नाही. ह्याच्यानंतर तुम्हाला एकही परप्रांतीय म्हणजे पर परदेशातला किंवा चुकी भारताविरोधी काम करणारा माणूस याच्यानंतर दिसला माणूस त्याला यथेच्छ प्रसाद दिला जाईल. त्याच्यानंतर आम्ही त्याला स्वाधीन करू पोलिसांच्या.
आपलं नाव कसं?
माझं नाव अविनाश सामंत.
घडली होती.
मग त्यावेळी भारत हा जिंकण्याच्या मार्गावर होता, पण असं असताना रोहित शर्मा यांची विकेट गेली आणि ती विकेट गेल्यानंतर जे भंगारवाले काही मुलं होती, ही मुलं मॅच बघता बघता ज्यावेळी रोहित शर्माची विकेट गेल्यानंतर धावत बाहेर आली, घराबाहेर आली आणि भारताच्या विरोधी घोषणा द्यायला सुरुवात केली त्यांनी की इंडिया भाड में गया, अफगाणिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद. आणि त्या ठिकाणून जाणारे आमचे काही माणसं होती, त्यांनी ती ऐकली आणि त्यांना काही जाबसुद्धा विचारला. त्याच्यातील लहान मुलं होती, त्यांना थोडं त्यांनी सुनावलं आणि त्याच्यातला एक मोठा पंधरा सोळा वर्षाचा जो मुलगा होता तो पळून जायला लागला. आणि त्याच्यानंतर आमचा एक वराडकर म्हणून एक कार्यकर्ता आहे ते विश्व हिंदू परिषदेचा, त्याला तो काही अंतरावर एक किलोमीटरवर तो भेटला, तर त्याला त्याने पकडलं, त्याच्या दोन लावले, त्याला विचारलं तर तोही त्याला उलटी सुलटं उत्तरं द्यायला लागला. नंतर सांगतो चलो मेरे अब्बा के पास चलो. बाजूला त्याचं भंगाराचं एक स्टोअर आहे, तिथे त्याचे आई वडील आणि बहीण आणि ती सगळी राहत होती. त्या ठिकाणी जाऊन त्याने आपल्या वडिलांना सांगितलं आणि वडीलसुद्धा बाहेर येऊन ते आमच्या माणसाला शिव्या घालायला लागले की हम तुमको गांड पे मारताय, देश को गांड पे मारताय, इंडिया को गांड पे मारताय, असं बोलायला लागलं. त्याच्यानंतर त्याने मग आम्हाला सर्वांना फोन केले, आम्ही तिथे जमलो आणि जाब विचारायला गेलो. जाब विचारायला गेल्यानंतर त्यांनी असं मी काय बोललोच नाही. आम्हा आम्ही एक दहा पंधरा जण होतो, आम्हाला एवढ्या सगळी गर्दी बघितल्या तो म्हणा मी असं काही बोललोच नाही असं तो म्हणाला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या लहान मुलाला, त्या जो पंधरा वर्षाचा मुलगा होता त्याला बाहेर खेचलं त्या घराच्या घरात आणि त्याला विचारलं. ते विचारल्याबरोबर त्याची जी आई होती ती आम्हाला मारायला आली आणि ती तिने परत आपल्या देशाला, आपल्या भारत मातेला शिव्या द्यायला लागली, इंडिया की गांड चोदेंगे बिदेंगे, एवढी घाणेरडे ते शिव्या दिल्या. आणि आमच्या मातृभूमीला, आमच्या भारताला, आमच्या देशाला, भारत मातेला अशा कोणी शिव्या दिल्या तर आम्ही कधी ऐकणार नाही. तो कोणीही असू दे, त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्या पद्धतीने त्यांना प्रसाद दिला, मार सगळ्यांना तिघांनी आम्ही सोडलं, लक्षात ठेवा.
काल तुम्ही पोलीस स्टेशनवर एक बाईक रॅली पण घेऊन गेलेला होता, पोलिसांना काही निवेदन दिलंय का?
हो हो पोलिसांना या सगळ्या संदर्भात आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. पोलिसांना त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही दोन महिन्यापूर्वी गणपतीच्या दिवसात म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी सुद्धा पोलिसांना या संदर्भातलं सुद्धा एक निवेदन दिलं होतं की ते जे फळ विक्रेते आहेत हे सगळेच काही महाराष्ट्रीयन नाही, हे सगळे जे आहेत ते यू पी किंवा बांगलादेशातून आलेले आहेत आणि इथे त्यांनी आधार कार्ड बनवलेले आहेत. तर त्यांची ही जी आधार कार्ड आहेत ती त्यांनी पूर्णपणे सगळ्या पोलिसांनी तपासावीत, बघावीत आणि हे सांगितलेलं होतं. पण तरीसुद्धा पोलीस आणि ते भंगारवाले, फळ विक्रेते म्हणजे खूप लोक आहेत.
इथले स्थानिकांना आधार कार्ड किंवा पॅन कार्ड मिळवताना मुश्किल होते, मात्र आता या भंगारवाल्यांकडे इथली मालवणमधले आधार कार्ड मिळाली.
तर दुर्दैवी परिस्थिती ही राजकीय पक्ष म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाचा असेल, इथला नगरसेवक असेल, ग्राम आपला सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य, हे हे सगळे राजकारणासाठी आणि राजकीय आपला फायदा उचलण्यासाठी या लोकांना हे वोट बँक म्हणून यांच्याकडे पाहिली जाते. आणि दुर्दैवाने आपल्यासारख्या सामान्य लोकांना आधार कार्ड मिळवताना खूप कष्ट घ्यावे लागतात. प पैसे खाऊन त्यांच्याकडून पैशासाठी गु खाणारी ही सगळी राजकीय माणसं आहेत आणि त्याच्यामुळे आज ही माणसं अशी सगळीकडे आधार कार्ड हे करून आपल्या देशावर उठलेली आहेत.
आता तुमची पुढची भूमिका काय राहील? कारण इथे जर पाहिलं तर जे भंगारवाले होते त्यांचे नातेवाईक किंवा भाऊबंद इतर मालवण शहरात इतर पाच सहा ठिकाणी आहेत अशी माहिती मिळते. तुमची पुढची भूमिका काय राहील?
आम्ही त्या कालच्या निवेदनातून पोलीस खात्याला आम्ही हेच सांगितलेलं आहे की या सगळ्यांची पूर्णपणे काय त्यांना आम्ही पंधरा दिवसांची मुदत दिलेली आहे की या आपण सर्वांनी या सगळे जे भाजी विकणारे असतील, फळ विक्रेते असतील, भंगारवाले असतील किंवा हे जे फेरीवाले येतात खुर्च्या बिरच्या विकायला, त्या सगळ्यांना ओळखपत्र द्या, त्यांचं आधार कार्ड बघा. त्यांनी जर नाही केलं तर पुढे आम्ही आणि काल त्या दिवशी बोलताना आमचे विलास हडकर म्हणतात की ॲडव्होकेट गवाणकर असतील, त्या सगळ्यांनी सुद्धा इशारा दिलेला आहे की पंधरा ते वीस दिवसात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही हे सगळे शोध मोहीम आम्ही चालू करणार आहोत.
आपलं नाव कसं?
माझं नाव भाऊ सामंत, मी विश्व हिंदू परिषदेचा मालवण तालुक्याचा अध्यक्ष आहे.
दिल्यानंतर थोडी हे वाढली आणि त्यानंतर स्थानिकांनी त्यांना विचारलं, अर्रवी केली, त्यांनी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणच्या प्रशासनाने इथे जेसीबीच्या साहाय्याने हे सगळं उद्ध्वस्त केलं. या ठिकाणी काही गाड्या आहेत. आर टी ओ विभाग म्हणून तुम्ही कशा पद्धतीने कारवाई करता आणि काय कारवाई करता?
हे जे वाहन आहे हे जे योग्यता प्रमाणपत्र संपलेलं आहे, त्यामुळे ते बाबा रस्त्यावर रोडवरती सर्टिफिकेट नसल्यामुळे ते मी पोलीस मालवण पोलीस स्टेशनमध्ये अटकवून ठेवलं.
अजून काही गाड्या ज्या होत्या त्यांची पण नासधूस केली आहे, पण त्या गाड्यांची काय कागदपत्र होती किंवा काय?
नाही, ते नाही. फक्त हे हे जे वाहन आहे परिवहन वर्गात संवर्गात नोंदणी झालेलं वाहन आहे, ते फक्त मी पोलीस स्टेशन मालवणमध्ये अटकवून ठेवलं.
आपलं नाव आणि पत्ता.
संदीप भोसले, मोटर वाहन निरीक्षक, SINDHUDURG.